संगत करण्यास शास्त्र पारंगत असलेला गरीब बरा, पण धनवान असलेला मूर्ख नको. हे वाक्य कुठे लिहिलंय तर कोल्हापुरातल्या श्री शाहू विजयी गंगावेश तालमीच्या समोर. आपण कोल्हापूरचा दौरा करत असताना, कारभार लोकसभेचा पाहत असताना पोहोचलोय कोल्हापुरातल्या तालमीत. तालमीचं नाव श्री शाहू गंगावेश तालीम. या तालमीत अनेक मल्ल घडून पुढे गेलेले आहेत. त्याच्यातले अनेक नावं आहेत. बले तेमस, सिकंदर शेख हे नाव गाजलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय तर आज संध्याकाळची वेळ असल्यामुळे आणि वेळ झाल्यामुळे अनेक पैलवान आता प्रॅक्टिस करून बाहेर पडलेले आहेत, त्यांच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहेत. आता शेवटी एक पैलवान आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमकं त्यांची प्रॅक्टिस कशी सुरू आहे, तालमीचं सगळ्या माहिती घेणार आहोत. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव तोसिफ मुलानी.
किती वर्ष, किती महिने झाला, किती दिवस झाले इथं आहात?
इथं एक वर्ष झालं आलो आहे.
एक वर्ष.
हां.
काही कुस्ती वगैरे बाहेर गेलेल्या का?
हां, खेळायला बाहेर गेलो.
बरं. याचं या सगळ्या गंगावेश तालमीचं शेड्यूल कसं असतं, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सकाळी 4 वाजता सगळे उठतात.
बरं.
तिथून 4:30 वाजेपर्यंत बाथरूम, वॉशरूम हे सगळं फ्रेश होऊन 4:30 वाजता लाईनअप होते आणि लाईनअप झाल्यावर प्रॅक्टिस होते आणि 7:30 वाजता प्रॅक्टिस संपते.
बरं. बरं. हां. बरं. लाईनअप म्हणजे काय होतं?
सगळेजण मुलं एका जागेला लाईनमध्ये उभं राहतात येऊन 4:30ला सगळेजण आणि तिथून पुढे प्रॅक्टिस चालू होते.
बरं. बरं. हां. बरं. नंतर 7:30 नंतर त्या तालमीतल्या मुलांचं शेड्यूल कसं असतं, काय काय करतात?
7:30 आल्यानंतर फ्रेश होतात आणि नाश्ता करतात.
बरं.
नाश्ता हे करून 12-1 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत जेवण जेवण दूध काय असेल ते, आणि तिथून पुढून रेस्ट 3 वाजेपर्यंत.
बरं. रे. बरं. आणि नंतर 3 नंतर?
3 नंतर अर्धा तास परत फ्रेश होण्यासाठी आणि 3:30 वाजल्यापासून प्रॅक्टिस चालू.
हां. बरं. आणि मग ही प्रॅक्टिस किती वाजेपर्यंत चालू राहते?
काय ना 5, 5:30, 6 वाजेपर्यंत चालू होते.
बरं. आता ह्याच्यात शाळा शिकणारी, कॉलेजला जाणारे पण मुलं विद्यार्थी आहेत का?
हां, आहेत की.
मग त्यांचं शेड्यूल कसं असतं?
ते सकाळी प्रॅक्टिस करतात ते आणि जातात.
बरं. तरी अंदाजे किती मुलं असतील आता?
तरी कुस्त्या चालू आहेत त्यामुळं जरा कमीच आहेत, 60-70 असतील.
बरं. 60-70. अच्छा. ह्या तालमीचा खूप इतिहास मोठा आहे. शाहू महाराजांनी बांधलेली तालीम वगैरे म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं अनेक पैलवान घडून बाहेर गेलेले आहेत आणि काही जण महाराष्ट्र केसरी झाले वगैरे वगैरे. असे काही पैलवानांची नाव माहिती आहेत का जे इथून बाहेर पडलेत आणि मोठे झाले?
आहेत असे अपवाद 2-3 आहेत.
बरं. म्हणजे सिकंदर शेख वगैरे अशी नावं माहिती आहेत?
हां, अशी मला तर नाही ते नाव माहिती एवढी, पण इथल्या पैलवानांचा मोठा आहे तसं.
बरं. इतिहास आहे. अच्छा. इथं आपले जे शाहू महाराज वगैरे आहेत, शाहू महाराज किंवा असे कोण येतात का इकडे या तालमीला?
हां, येतात की.
येतात. बरं. इथले वस्ताद कोण आहे?
विश्वासदादा हरगुले.
अच्छा. आणि आता एक असं म्हणजे जर एखादा पैलवान बाहेर कुस्तीला जायचं असेल तर त्याचं कसं ठरतं की हाच पैलवान जाईल, हा नाही जाणार वगैरे, त्याचं सिलेक्शन कसं असतं?
सिलेक्शन तसं नसते आता, कुस्त्या घ्यायला ते माणसं येतात तालमीत आणि तिथून त्यांच्या कुस्त्या पडतात, विश्वासा टाकतात आणि पोरांचं ना नंबर बसल्यामुळं, नाव लौकिक झाल्यामुळं माणसं पण येतात त्यांच्या कुस्त्या घ्यायला मग.
बरं. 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 हां. कुस्त्या घ्यायला.
हां, आणि कुस्ती घेऊन जातात.
अच्छा. आता इथली जी मुलं आहेत किंवा तुम्ही समजा, तर तुम्ही ज्यावेळेला व्यायाम सुरू करता व्यायाम करायला, त्यावेळेला नेमकं काय काय करता, त्याच्यात काय काय असतं? म्हणजे डंबल्स उचलणं असू दे किंवा अजून काही?
सगळं जोर, बैठक, सपाटी, आपलं पारंपरिक व्यायाम आणि परत आखाडा खोदणे, फळी ओढणे, असं डंबेल्स असतात परत.
हां, हां हां बरं. आखाडा खोदल्यामुळे काय हे होतं शरीराला फायदा का?
खांदे ताकद येते अजून, असं कार्डिओसाठी बेस्ट व्यायाम.
बेस्ट व्यायाम.
हां.
अच्छा, इथं असं काही ठरलेलं असतं का की एखादा मुलगा आला की तो या दिवसाने बाहेर पडतो, की त्याच्यावरती असतं ते?
नाही नाही, त्याच्यावरती असतं.
त्याच्यावरती असतं.
हां.
ओके. तुम्ही आता पैलवानकी सोडून अजून काय करता तुम्ही?
नाही नाही, थर्ड इयरला आता मी सध्याला कॉलेजमध्ये.
बरं. ते पैलवानांचा ना खुराक खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे आपण ज्यावेळेला जिम लावतो त्यावेळेला प्रोटीन जसं मुलं घेतात तसं खुराक असतो. त्या खुराकमध्ये काय काय असतं? म्हणजे तुमचं, फक्त तुमचं सांगा, मग तुमच्या खुराकमध्ये नेमकं काय काय असतं?
मणक्याचा ज्यूस, थंड आहे, फळे असतात सर्व प्रकारची, सीजनेबल फळं असतात.
हां. बरं
सीझनला आंब्या सीझनमध्ये आंबे, केळी वगैरे असतात तसं.
बरं. आणि काय खायचं नसतं?
काय बाहेर जास्त करून खायचं नाही.
हे फास्ट फूड आपण म्हणतो ते, असं वडापाव वगैरे असलं ते?
हां हां, फास्ट फूड खायचं नाही जास्त. ते चालत नाही जास्त करून.
अच्छा. नॉनव्हेज चालत नाही.
खाणारे खातात पण चालत नाही. हां, चालतं, नॉनव्हेज वगैरे सगळं चालतं, सगळं सर्व आहार तुपात असतो.
नॉनव्हेज वगैरे बरं. आणि हे जो आहार बनतो तर त्या आहाराला बनवण्यासाठी पण असं काहीतरी रिस्ट्रिक्शन असतात का, की हे घालायचं नाही, जास्त मीठ घालायचं नाही, जास्त तिखट, असं काही असतं का?
हां, तसं असतं.
तसं.
जास्त मसाले वापरायचे नाही ते तिखट.
म्हणजे जास्त मसाले खाल्ल्यामुळे काय परिणाम होतो आपल्या बॉडीवरती?
तर घातक असतात ते मसाले.
बर
आता खेळाडूसाठी मसालेदार हे गोष्टी, तिखट वस्तू असे बरोबर नाही खायला.
बर. आता एक पैलवान म्हटलं तर जसा खुराक महत्वाचा असतो तसाच त्याची झोप पण खूप महत्वाची असते. कमीत कमी किती तास झोप गरजेची असते पैलवान?
हां, रातची 5, 5.5, 5 तास, 5 ते 6 तास.
बर. मग एवढ्या 5.5 ते 5 तासामध्ये झोप पूर्ण होते पैलवानांची?
हां, पूर्ण होते.
मग काय दिवसभर पण ते झोपतात असं?
परत 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत रेस्ट असते, झोप असते.
बर.
दिवसा.
अच्छा. या काही मुलं याच्याकडे पैलवानकीकडे काही जण अशी तब्येत बनवण्यासाठी म्हणून येतात, काही जण करिअर घडवण्यासाठी म्हणून येतात. तर यामध्ये असं करिअर वगैरे आहे का, पुढे फ्युचर असल्यासारखं असं आहे?
हां, आहे.
आहे.
खूप फ्युचर आहे. आता पुढे चालून ना आपला नॅशनल नंबर बसल्यावर पोलीस भरतीसाठी सोपं जाते, आर्मी भरतीसाठी पण सोपं जाते.
बर बर. हे ऑलिम्पिकसाठी वगैरे सिलेक्शन होतं, त्याची काय प्रोसेस माहिती आहे का तुम्हाला, कशी होते?
हा, माहिती आहे ना. त्यासाठी नॅशनल आहे, सिनियर नॅशनलच्या स्पर्धा असतात, त्यात नंबर लागतात आणि तिथून ऑलिम्पिकच्या ट्रायल्सला खेळायच्या कोटा मिळतो तुम्हाला.
बर. हम्म. बर.
मग आपल्या ऑलिम्पिकच्या ट्रायल्स होते, ते ट्रायल्समध्ये जर बसला तर मग बाहेर स्पर्धा होते त्या एशियन चॅम्पियनशिप तर वर्ल्ड चॅम्पियनशिपला मेडल बसलं तर ऑलिम्पिकचा कोटा प्राप्त होतो आणि तिथून पुढे ऑलिम्पिक खेळू शकतो.
हं. बर. हां. बर बर. आम्हाला ना, आम्ही फक्त असं व्हिडिओमध्ये बघितल्यात की आपली जी तालमीतली माती असते त्या मातीमध्ये दूध मिसळतात वगैरे. तर हे नेमकं काय काय मिसळतात आणि त्याचा फायदा काय असतो?
दही असते, हळद, अजून तेल असते,
हं. हं.
लिंबू असते, अजून लिंबाचा पाल असतोय.
बर बर, त्यांना काय होतं?
त्यानं काय खर्चटलेलं आहे आपल्याला लागतं खेळताना, मग ते जास्त दुखापत वाढू नये म्हणून ते असते.
अच्छा अच्छा, म्हणजे शरीर उघडं असल्यामुळे त्याला दुखापत होण्याची शक्यता जास्त असते.
हां हां, शक्यता जास्त असते.
ओके. आता समजा एखादा मुलगा आला, नवीन मुलगा आला, एखादा विद्यार्थी आला, तर त्याची सुरुवात कशी होते त्याची, म्हणजे कुस्ती खेळण्यापासून की आता जिममध्ये गेल्यानंतर त्याला डायरेक्टली कुठल्याही मशीन वापरायला देत नाहीत, तर त्याची वॉर्मअप पासूनच सुरुवात होते. तशी इथली सुरुवात कशी असते?
इथली सुरुवात रोजच्या प्रॅक्टिसने असते. फक्त ते नवीन आलेल्या मुलाला जरा कमी कमी प्रॅक्टिस असते, एक 2-3 आठवडे.
बर बर,
हां, तिथून पुढं तर त्याची रुटीन लागते सगळी पूर्ण मोठ्या पोरास
अच्छा, म्हणजे त्याच्या शरीराला सवय लागेपर्यंत.
सवय लागेपर्यंत फक्त थोडी थोडी प्रॅक्टिस असते.
हां, बर,
तिथून पुढे चालू होते ते सगळ्या सगळ्या मुलांबरोबर चालू होते.
सगळं म्हणून.
हां,
तर आम्हाला ना कुस्तीतले काही डाव सांगता का, की जे आपण चितपट करणं वगैरे असे सगळे आपण वापरतो, तर ते असे किती डाव आहेत त्याच्यात तुम्हाला माहित असलेलं सांगा.
खूप डाव आहे त्यात. ढाक आहे, टांग आहे, कलाजंग आहे, बॅक थ्रो आहे, सालतो आहे, खूप डाव आहे तसे.
हां हां हां, तुम्हाला सांगता येईल का ढाक म्हणजे कसा टाकतात तो?
ढाक म्हणजे आता ढाकमध्ये आता दाखवा सांगता येणार, दाखवावं लागेल तुम्हाला.
दाखवा लागेल. बरं, दुसऱ्या डावाबद्दल सांगा, सांगता येणार असा असा डाव सांगा म्हणजे.
धोबी पछाड आपण असा हात घेऊन सुद्धा लावू शकतो जे किंवा पुढे अंगावर आला नाही आला तर त्याच काय ना विषय नाही.
बर बर, तुमच्यासाठी सगळ्यात कठीण डाव कुठला आहे आतापर्यंत, जो बाबा अनेक पैलवानांना जमतच नाही, परंतु काही क्वचित पैलवानांना जमतो, असा कुठला डाव आहे?
तसं काय ना, पण बॅक थ्रो त्यामधलं एक आहे.
बर, बॅक थ्रू म्हणजे ते उचलून उचलून टाकणं.
हां, उचलून टाकणे.
तो कठीण कसा असतो, म्हणजे ते वजनामुळे अवघड जातो
हा वजनामुळे पण अवघड असतो आणि जरा लागायची पण शक्यता असते.
लागायचे, म्हणजे कुठला भाग त्याच्यावरती, म्हणजे कुठल्या भागावरती फोर्स येतो?
हां, फोर्स येतो बघा, मानावर फोर्स येतो तसा मागं टेकलं पुढच्याच्या पण आणि आपल्या पण येतो, आणि टाकला तर पुढच्या येतो, नाही तर आपल्या येतो.
मानेवर. अच्छा, बरं, ते तो डाव टाकला तर कुस्ती खेळताना किती गुण मिळतात आपल्याला?
5 पॉईंट.
5 पॉईंट,
हां, 5 पॉईंटचा आणि 4 पॉईंटचा दोन थ्रो असतात.
4 पॉईंटचा असतोय.
हां,
मॅटचा बद्दल थोडंसं विचारतो. माझा एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही कुस्ती मातीमध्ये प्रॅक्टिस करताय आणि ज्या वेळेला मॅटवरती जातो आपण, तर मातीमध्ये प्रॅक्टिस केलेल्याचा मॅटवरती काय असा तोटा होतो का, की काही सगळं सेम आहे?
नाही नाही, प्रॅक्टिस कसं असतं, आठवड्यात 2 दिवस मॅटवर, 2 दिवस मातीत अशी प्रॅक्टिस असते.
बरं, मग त्या हां,
त्यामुळं काय असं फायदाच होतो, नुकसान काय होत नाही.
बरं, मातीतल्या कुस्तीचे आणि मॅटमधल्या कुस्तीचे काही फरक आहेत का? दोन्ही कुस्तींमध्ये फरक आहेत का?
हा फरक असतो.
काय काय असतो तो?
मातीतल्या कुस्तीमध्ये चड्डी धरून कुस्ती असते आपली.
बर,
मॅटवरची कुस्ती तशी पूर्ण डावावर आणि पूर्ण दमाची कुस्ती असते.
दमाची कुस्ती असते. आणि तिथं मॅटच्या कुस्तीवरती डाव कमी असतात आणि ते सर्कलच्या बाहेर ढकलणं वगैरे असं.
नाही नाही, मॅटच्या कुस्तीवर मातीपेक्षा जास्त डाव असतात.
डाव असतात.
हां,
मग ते सर्कलचा काय रूल असतो, म्हणजे ते येलो सर्कल असतो असं, त्याचे कसे गुण असतात ते?
त्या सर्कलच्या बाहेर जर गेला किंवा आपण ढकलत नेलं तर ज्या आपल्याला 1 पॉईंट.
हां, 1 पॉईंट.
हां, जो बाहेर गेला त्याच्या विरुद्ध पैलवानाला 1 पॉईंट असतो.
आणि जर पैलवानला, ओके. तर हे सगळं कुस्तीतला हा सगळा म्हणजे आम्ही आलेलो आहोत गंगावेश विजयी तालीमीमध्ये आणि आम्हालाही या गोष्टी माहिती नव्हत्या. जसं तुम्हाला काही प्रमाणात या गोष्टीतला म्हणजे तुम्ही कदाचित पैलवानी असाल, काही जण पैलवान नसालही, तुम्हाला तालीमबद्दल, कुस्तीबद्दल, कुस्तीतल्या डावांबद्दल काय माहिती आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पैलवान तोसिफ यांनी जी माहिती दिली ती माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.